हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
phaltan गेल्या चोवीस तासामध्ये वीर धरणातून कालच्या तारखेला बघितलं तर पंचावन्न हजार क्युसेक्सनं सुरुवातीला विसर्ग काल दुपारी अडीचच्या दरम्यान नीरा नदीमध्ये सोडण्यात आला होता. त्यानंतर सायंकाळी सातच्या सुमारास हा विसर्ग साडेत्रेसष्ट हजार क्युसेक्स इतका करण्यात आला होता. परंतु धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यामुळं आज सकाळी सात वाजल्या सुमारास विसर्ग जो आहे तो चोवीस हजार क्युसेक्सच्या दरम्यान करण्यात आलेला आहे. काल आपल्या तालुक्यातील जे कमी उंचीचे बंधाऱ्यावरील पूल आहेत, म्हणजे होळचा पूल असेल, कांबळेश्वर असेल, जिंतीच्या बंधाऱ्यावर पूल असेल, आसूचा पूल असेल, असे बरेचसे बंधाऱ्यावरचे पूल जे आहेत, दगडी जुने पूल जे आहेत ज्यांची उंची कमी असते ते पाण्याखाली गेले होते. परंतु आज सकाळपासून मी पाहणी केली, आज होळचा पूल असेल किंवा कांबळेश्वर असेल ह्या ठिकाणाची जी आहे ती पाण्याची पातळी कमी झालेली आहे. खुंटेचा पूल आहे आणि बहुतांश ठिकाणी जे आहे आपलं आता पा पाणी जे आहे, पाण्याची पातळी जी आहे ते बंधाऱ्याच्या पुलाच्या पण एक दोन तीन फूट खाली गेलेली आहे. वरून विसर्ग कमी झाल्यामुळं पाण्याची पातळी कमी झालेली आहे. तरी देखील अद्याप मी सांगितल्याप्रमाणे आज साडेतेवीस हजार क्युसेक्स ह्या दराने विसर्ग सुरू आहे. आपण बघू शकता आसूच्या बंधाऱ्यावरून अद्याप देखील पाणी वाहत आहे. तर माझी सर्व phaltan तालुक्यातील नागरिकांना आणि विशेषतः नीरा नदी काठावरच्या गावातील नागरिकांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे जे आहे आपला जीव धोक्यात घालून अशा दगडी बंधाऱ्यावरून वाहतूक किंवा प्रवास करू नये. त्याचप्रमाणे नदीपात्रात उतरण्याचा प्रयत्न करू नये. आपली जनावरांना देखील, जनावरे धुणं असेल किंवा त्यांना पाणी पाजण्यासाठी देखील नदी नदीमध्ये त्या उतरू नये किंवा अन्य कुठलंही कारण असेल. शिवाय आज आणि कदाचित उद्या आणि परवा दिवशी देखील रविवार असल्यामुळे शाळांना सुट्टी आहे. तर विशेषतः नदीकाठच्या गावातील पालकांनी काळजी घेतली पाहिजे की आपली मुलं जी आहेत ती विनाकारण खेळण्याच्यासाठी नदीच्या कडेला म्हणजे उत्सुकतेनं जे आहे, ज्याला वर्षा पर्यटन म्हणतात, अशा पद्धतीने जे आहे मुलं नदीकाठाला किंवा बंधाऱ्याच्या ठिकाणी येऊ नयेत ह्याची देखील काळजी घ्यावी असं देखील मी आवाहन करतोय. सर्व नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं आणखीन एक विनंती आहे की पाऊस पाऊस आपला कंटिन्युअस संततधार चालू आहे, तर अनावश्यक रीतीने आपला कुठलाही प्रवास असेल तो टाळावा आणि आवश्यक कारणासाठीच प्रवास करावा. आणि विशेषतः आम्ही परत एकदा आवाहन करतो की अशा बंधाऱ्याच्या ठिकाणी जरी बंधाऱ्याच्या खालून पाणी वाहत असले आपल्याला दिसत असेल एक दोन फूट तरी देखील आपल्या अंदाजाप्रमाणे अंदाज घेऊन त्याप्रमाणे वाहतूक करावी. शक्यतो बंधाऱ्यावरून थोडं जरी पाणी वाहत असेल तरी त्या ठिकाणी चालत देखील जाऊ नये किंवा आपली गाडी देखील घालण्याचा प्रयत्न करू नये, याने आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासन वतीनं मी सर्वांना पुन्हा एकदा ह्या पद्धतीने आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
ही परिस्थिती किती दिवस राहू शकते?
नाही, धरण क्षेत्रात पावसाचा जोर मी म्हटल्याप्रमाणे कमी झालेला आहे, त्यामुळे विसर्ग कमी केला आहे, परंतु अद्याप देखील पाऊस चालू आहे. आज देखील सातारा जिल्ह्याला चोवीस तास पूर्ण रेड अलर्ट आहे, त्यामुळे अजून संततधार चालू आहे. फक्त जोर कमी झाल्यामुळे विसर्ग कमी केला आहे, विसर्ग पूर्णपणे थांबवलेला नाही. कदाचित पावसाचं प्रमाण समजा उद्या परवा किंवा आणि दोन चार दिवसात वाढल्यास विसर्ग वाढवू शकतो. त्यामुळे ही खबरदारी जी आहे ती सतत घेणं आवश्यक आहे. अद्याप आपण आता जुलै महिन्यात चालू आहे. आजच बघितलं तर वीर धरण जवळपास आज त्र्याण्णव टक्के भरलेलं आहे, म्हणजे कालच्या तारखेला. नीरा देवधर किंवा गुंजवणी भाटघर ही धरणं जवळपास चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास भरलेली आहेत. ह्यांच्यातून अद्याप विसर्ग सोडण्यात आलेला नाही. भविष्यात ही देखील धरणं पावस पावसाचा जोर असाच चालू राहिल्यास ह्या धरणांची पातळी देखील वाढल्यास त्या धरणातून देखील विसर्ग सोडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळं प्रशासन आमचं सतर्क आहेच. त्या देखील परत एक नागरिकांना देखील विनंती आहे की प्रशासन आपण सहकार्य करावं आणि अशा वेळी नदीपात्रात किंवा बंधाऱ्यावरून जाणं टाळावं. Thank you.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.